नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत स्वागत आहे. मक्षिकारी कामगंध सापळे आपण इथं लावलेले आहेत. हे पहा आमचं टोमॅटोचा प्लॉट, एक नंबर ग्रोथ आहे फळाची, जबरदस्त. याच्यासोबत लावलेले जे प्लॉट होते, जूनमध्ये लावलेला प्लॉट आहे मित्रांनो हा, याच्यासोबत जे लावलेले प्लॉट होते ते पूर्ण एक्सपायर झाले, ते संपूर्ण एक्सपायर झाले आणि आमचा प्लॉट आजही बहारदार आहे, एक नंबर आहे आणि आजही आपल्याला फूड देतो आहे. तर ही किमया आहे नॅचरल ह्युमसची, नॅचरल ह्युमस, बायोपॉवर आणि ऑर्गॅनिक न्यूट्रिशन मॅनेजमेंटची कमाल आहे ही. लाँग टाईमसाठी आपल्याला क्रॉप जर घ्यायचा असेल तर आपल्याला ऑर्गॅनिकवरच जावं लागतं, त्याच्याशिवाय पर्याय नाही. पहा जबरदस्त बहार आहे, एक नंबर. झाडं व्यवस्थित बांधले नाही, पडायले झाडं. पहा एक नंबर झाड आहे, झाडं पडायला लागलेत. पहा मित्रांनो, हे टोमॅटो किती मोठं फळ आहे, जवळपास अडीचशे ग्रॅमचं फळ आहे, पाव किलो, एक फळ पाव किलोचं आहे. असं भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या प्लॉटमध्ये मिळून जातं ऑर्गॅनिकवर. बुडात फळं लागलीत मित्रांनो, बुडात है ना, असं बहारदार झाड पाहिजे, एक नंबर. आणि पुढे प्लॉट डेव्हलप आहे, शेंड्याला सेटिंग चालू आहे, भरपूर नवती फुटलेली आहे. फक्त आता आपल्याला कष्ट घ्यावे लागतात ती बांधणीचे, बांधणी करणं महत्त्वाचं आहे आपली आपल्याला. हे पावसानं झाडं अस्तव्यस्त झालेले आहेत, इतरत्र पडलेले आहेत, त्याची बांधणी व्यवस्थित होणं महत्त्वाचं आहे. तर याची शेतकऱ्यांनी बांधणी व्यवस्थित करून घ्यावी ही विनंती. माल एक नंबर आहे, जबरदस्त जबरदस्त क्वालिटी मेंटेन प्लॉट आहे.
पहिल्या पावसामध्ये पूर्ण हातातून गेलेला प्लॉट होता मित्रांनो हा. आमचे शेतकरी मालक घाबरले होते आणि प्लॉट सोडून द्यायच्या मार्गावर होते, पण आम्ही ऑर्गॅनिकवर भरोसा दिला, विश्वास दिला आणि आज पहा एक नंबर प्लॉट असा आपला उभा राहिलेला आहे. पहा कसा माल आहे, जबरदस्त. पहा पावसाळा अजून संपलेला नाही आहे, पाऊस चालूच आहे. पहा प्लॉटमध्ये पाणी आहे, है ना, सगळं पाणी साचलेलं आहे, तरी पण फळं पहा कशी आहेत, जबरदस्त. प्लॉटमध्ये पाणी पूर्ण, तरी पण फळं आपले एक नंबर आहेत. हे पहा पूर्ण पाणी, पूर्ण पाणी साचलेलं आहे, तरी प्लॉट मेंटेन आहे. कारण पावसाळ्यामध्ये प्रतिकूल वातावरणामध्ये तर उत्पादन कोणीही काढेल मित्रांनो, अनुकूल वातावरणामध्ये उत्पादन कोणीही काढेल, प्रतिकूल वातावरणामध्ये उत्पादन घेणं महत्त्वाचं आहे. कारण जर तुम्ही अनुकूल वातावरणामध्ये तर कोई भी कर जावे, हां <laughs> है ना, अनुकूल वातावरणामध्ये तर कोई भी कर जावे, हां, लेकिन प्रतिकूल वातावरणामध्ये जर तुम्हाला उत्पादन काढायचं असेल तर तुम्हाला टच्चर द्यावं लागते आणि टच्चर जर दिली तरच तुम्हाला मार्केट मिळतं आणि मार्केट मिळालं तरच दोन पैसे तुमच्या खिशामध्ये शिल्लक राहतात. हे असं याचं व्हेजिटेबलचं सी अँड रेशो आहे. तर याकडे थोडंसं लक्ष द्या आणि व्यवस्थित आपलं प्लॉट हा मेंटेन करा. विश ऑल the best मित्रांनो. जय हिंद, जय भारत. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. वंदे मातरम.